Yavatmal येथील अंजुमन उर्दू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचे मोठे यश मिळाले आहे. ते जिल्हास्तरीय इस्लामिक नॉलेज स्पर्धेत यात तीन क्रमांक विद्यार्थ्यांनी पटकाविले आहेत. यवतमाळ येथील स्थानिक प्रतिभावांना वाव देण्यासाठी आणि त्यांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी नुकत्याच आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय स्पर्धेत अंजुमन उर्दू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धिमत्तेची चुणूक दाखवत शाळेच्या रिपेचात मानाचा तुरा रोवला आहे. स्थानिक अब्दुल लतीफ ज्युनियर कॉलेजच्या वतीने इस्लामिक नॉलेज स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक नामांकित शिक्षण संस्थांच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या या स्पर्धेत अंजुमन उर्दू हायस्कूलच्या तीन विद्यार्थ्यांनी आपल्या उत्कृष्ट ज्ञानाच्या जोरावर परीक्षकांची मने जिंकली आणि पहिल्या तीन स्थानावर आपले नाव कोरले. विजेत्यामध्ये प्रथम क्रमांक शेख अनवाज अब्दुल नवाज शेख उत्कृष्ट कामगिरीसह अव्वल स्थान मिळविले. द्वितीय क्रमांकामध्ये मोहम्मद मुजैब मोहम्मद फारुख अली उपविजेता व तृतीय क्रमांक अब्दुल्ला खान अत्तर खानने बाजी मारली. विद्यार्थ्यांच्या या ऐतिहासिक विजयाबद्दल अंजुमन ग्रुप ऑफ स्कूल प्रशासनाने सार्थ अभिमान व्यक्त केला असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. विद्यार्थ्यांची कठोर मेहनत आणि शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन यामुळे हे यश संपादन करता आले, अशा शब्दात मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंदांनी विजेत्यांचे कौतुक केले. स्थानिक नागरिक आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवरांनीही या यशाची दखल घेत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. अशा स्पर्धांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव मिळतो, असे मत व्यक्त होत आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विजेत्यांना ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. ही माहिती यवतमाळ येथून RN न्यूजचे प्रतिनिधी शाकीर अहमद यांनी दिली.